तर बघा काय बातमी आहे, 13 डिसेंबर 2024ला आलेलं आहे पत्रक. याच्यात काय म्हटलेलं आहे, माननीय प्रति माननीय अवर सचिव, महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग कार्यालय. विषय: माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी अगर कसे याबाबत मार्गदर्शन. उपरोक्त विषय संदर्भ क्रमांक 4नुसार जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष न ठेवता सदर रिक्त माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक 25 जानेवारी 2024मधील निर्देशानुसार भरण्याची कारवाई करण्यात यावी, असे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषदांना देण्यात आले. ग्रामविकास विभागाद्वारे संदर्भ 4नुसार वरील निर्णय घेण्यात आला, परंतु यामध्ये संदर्भ 2मधील परिच्छेद 8(7मधील तरतुदीकडे दुर्लक्ष करण्यात आले. संदर्भ 2मधील परिच्छेद 8(7नुसार शासन परिपत्रक समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. एक सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखून ठेवण्यात आलेल्या जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकासाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेनुसार देण्याबाबत कारवाई करण्यात यावी, असे नमूद आहे. यानुसार माजी सैनिकांच्या समांतर आरक्षण घटकासाठी निश्चित केलेली कार्यपद्धती संदर्भ 1मध्ये नमूद करण्यात आलेली आहे व त्यानुसार माजी सैनिक प्रवर्गातील रिक्त राहिलेल्या पदाचा अनुशेष एक वर्षाच्या कालावधीसाठी पुढील जोडणे ओढणे नियमित आवश्यक आहे. सदरच्या संदर्भ 2 परिपत्रात संदर्भ क्रमांक 1 परिपत्राचा उल्लेख करण्यात आला नाही. तसंच ग्रामविकास विभागाचे परिपत्र संदर्भ 3मधील परिच्छेद 6मध्ये योग्य शैक्षणिक अर्हता असलेले माजी सैनिक, अपंग माजी सैनिक नेमणुकीसाठी उपलब्ध झाल्यामुळे रिक्त राहिलेल्या पदाचा अनुशेष एक वर्षाच्या कालावधीसाठी पुढे ओढवण्यात यावा. माजी सैनिक उपलब्ध नसल्याबाबतचा दाखला संबंधित जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय व राज्य सैनिक कल्याण विभाग, पुणे यांच्याकडून प्राप्त करून घेतल्यानंतर आरक्षित जागा अनारक्षित कराव्यात, असे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. जर एका वर्षाची अट न पाहता ना हरकत प्रमाणपत्र दिले किंवा माजी सैनिकासाठी आरक्षित असलेल्या जागा सैनिक कल्याण विभागाच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय अनारक्षित केल्या तर बरेच माजी सैनिक नोकरीपासून वंचित राहतील आणि शासनाचे माजी सैनिकाचे पुनर्वसन करणे ध्येय पूर्ण होणार नाही व त्यामुळे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण होऊन त्यामध्ये कोर्ट केसेस संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी संदर्भ क्रमांक 1, 2, 3नुसार माजी सैनिक नेमणुकीसाठी उपलब्ध झाल्यास रिक्त राहिलेल्या पदाचा अनुशेष एक वर्षाच्या कालावधी पुढे ओढण्यात यावा व तसेच माजी सैनिक उपलब्ध नसल्याचा दाखला राज्य सैनिक कल्याण विभाग, पुणे यांच्याकडून प्राप्त करून घेतल्यानंतरच आरक्षित जागा अनारक्षित करण्यात यावी, ही नम्र विनंती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.